नगर परिषदेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि बऱ्याच पक्षांनी काल आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत आणि काँग्रेसचे अ, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत, अ, सय्यद मैनुमा हनीफ ह्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, अ, स सर्वात प्रथम प्रतिक्रिया काय असणार आहे? तुम्ही काल उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
सब सब में पहले नमस्ते. और क्या बोला?
अ, महिलाओं के लिए अ, इधर क्या काम करेंगे तुम?
महिला
तुम्हारे परली के लिए क्या क्या कमतरता है परली में?
परली में मार्केट वगैरह नहीं है, पर परली में मार्केट का इंतज़ाम करेंगे और बच्चों के लिए खेल कूद के लिए जगह नहीं है, उस जगहों के लिए अपील करेंगे. और जो भी रास्ते में गंदगी है, ये साफ़ सुफ उसका अधूरा काम है, वो काम पूरा करेंगे. और रास्ते में भी खड्डे वगैरह है, इनके लिए भी सब काम करेंगे.
अ, आपल्यासोबत नगरसेवकाचा उमेदवार भरणारे अ, काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूरभाई आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, तुमच्या वार्डामध्ये काय समस्या जाणवत आहेत आणि तुम्ही त्या त्यावर काय काम करणार आहात?
मी ज्या प्रभागातून उमेदवारी मागितली तो प्रभाग अति मागासवर्गीय विभा प्रभाग आहे. तिथलं डेव्हलपमेंट व्हायची होती, ते डेव्हलपमेंट फार कमी आहे आणि ते रेल्वे ट्रॅकच्या बाजूनं असल्यानं ते डेव्हलपमेंट फार हे झाले. त्यासाठी त्या प्रभागासाठी मोहल्ला क्लिनिक असेल किंवा तिथं एक स्व गार्डनचं विद्यार्थ्यांना, तिथल्या मुलांना खेळण्यासाठी एक मैदान वगैरे असा त्याचा उपयोग करून तिथले नाल्या रस्त्या स्वच्छ असावे, नाल्या दररोज निघतील या पर्यायाने आपण त्याचं काम करण्याचा आपण प्रयत्न करूया.
यासाठी लोकांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
शंभर टक्के पाठिंबा राहील, कारण की आजपर्यंत ज्या लोकांनी इथं तिथं काम केलं आहे ते फक्त त्यांनी आपले पैसे भरून पैसे घेऊन त्यांनी आपले तिजोऱ्या भरलेत आणि त्यांचे घरं भरलेत, लोकांच्या समस्याकडे लक्ष दिलं नाही.
नग नगराध्यक्ष प पदाचा उमेदवार तुमचा नगराध्यक्ष होईनच का?
त्याच्यामुळे शंभर टक्के होणार आहे, किंवा कारण की परळीच्या ज सामान्य जनतेचे प्रश्न आम्ही घेऊ घेऊन चालत आहोत. आम्ही ना आमचे नगराध्यक्ष किंवा आम्ही प काँग्रेस पक्ष जो लढत आहे तो परळीच्या जनतेसाठी निवडणूक लढत आहे. त्यांना उमेदवारी पाहिजे, त्यांना त्यांना नगराध्यक्ष व्हायचं किंवा नगरसेवक व्हायचं या इच्छेनं नाहीत, पण परळीत जे काही भ्रष्टाचार होत आहे, परळीत जे काही ज्याप्रमाणे विकासाच्या नावावर फक्त ठगबाजी परळीकरांची झाली, ती ठगबाजी थांबविण्यासाठी परळीकर मध्ये काँग्रेसने हा निवडणुकीत उतरण्याचा हे केलेला आहे.
हे होते बहादूरभाई. यांचं म्हणणं आहे की अ, निश्चितच आमचा अ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा निवडून येणार आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.